आज चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिन. बंधूंनो, नामांतर आंदोलन नामांतर आंदोलन हे एकोणीसशे शहात्तर ते इसवी सन एकोणीसशे चौऱ्याण्णव या दरम्यान महाराष्ट्रात घडलेले दलित बौद्ध चळवळीचे आंदोलन होते. औरंगाबाद येथील पूर्वीच्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे ही प्रमुख मागणी या आंदोलनाची होती. शेवटी सोळा वर्षाच्या संघर्षानंतर या विद्यापीठाचे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नामांतर नव्हे तर नामविस्तार करण्यात आला. बंधूंनो, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव देण्यात यावे यासाठी अनेक संघटनांनी आंदोलने केली. त्यापैकी लाँग मार्च हे एक आंदोलन आपणास ज्ञात असेलच. लाँग मार्चमुळे नामांतराचा प्रश्न देशभरात स्वाभिमान जागा झाला. जोगेंद्र कवाडे त्यावेळच्या तेहतीसपैकी वीस जिल्ह्यात होती प्रवेशबंदी. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाम विस्तार दिन. त्यानिमित्ताने आज विद्यापीठ गेटवर अनेक भीम अनुयायी एकत्र येतात आणि डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करतात. तसेच या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनसुद्धा केले जाते. विशेष म्हणजे अनेक ठिकाणाहून दूरदूरून आलेले भीमसैनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला भेट देत असतात आणि संपूर्ण परिसराची पाहणी करीत असतात. धम्मबांधवांनो, नामांतर लढ्यामध्ये अनेक भीमसैनिक शहीद झाले, यांचे सुद्धा स्मरण करणे गरजेचे आहे. चला तर या भीमसैनिकाविषयी थोडक्यात माहिती पाहू या. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
पोचीराम कांबळे, जनार्दन मवाडे, गोविंद भुरवार, दिलीप रामटेके, चंद्र कांबळे, नारायण गायकवाड, शरद पाटोळे, रोशन बोरकर, कुमारी सुहासिनी बनसोडे, कुमारी प्रतिभा तायडे, अविनाश डोंगरे, कवी विलास घुगरे आणि पॅन्थर गौतम वाघमारे. तुम्ही केला अस्मितेसाठी संघर्ष, तुम्ही केला अस्मितेसाठी संघर्ष, उद्ध्वस्त करून कुटुंब, उद्ध्वस्त करून कुटुंब आणि घर, वाटा राहिला शहीदांनो, वाटा राहिला शहीदांनो, तुमचा करण्या नामांतराची लढाई सर, तुमचा करण्या नामांतराची लढाई सर. नामांतर चळवळीतील शहीदांना, नामांतर चळवळीतील शहीदांना विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन. जय भीम, जय भीम, जय भीम.